मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्लीतून आम्ही सगळ्या मागण्या मान्य करणार असल्याचं सांगितलं. हैदराबाद संस्थान, सातारा संस्थान, बॉम्बे हायकोर्ट गॅजेट कायदेशीर असून मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे, त्यामुळे मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणे हे कायद्याच्या चौकटीत बसते आणि ते कायद्याने बरोबर आहे, त्याला चॅलेंज होत नाही आणि त्याची काळजी सरकारने करू नये असे मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत म्हणाले.
नाही, कालावधी द्यायचा काही संबंधच नाही आहे. काल ज्यावेळेस उपोषण स्थगित करण्यात आलं त्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनीसुद्धा दिल्लीवरून सांगितलं आहे, दिल्लीत होते वाटतं ते, त्यांनी सांगितलं की आम्ही सगळ्या मान्य मागण्या करणार आहोत आणि कायदेशीर ज्या काय आहेत त्या पण करणार आहेत. मग आता गॅजेट तीनही, हैदराबादचं गॅजेट हे कायदेशीर आहे, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आणि औंध संस्थांचे पुरावे हे तर कायदेशीर राहिलं. याबरोबर कायदेशीरला दुसरी बाजू आणखी आहे, सगळी सोयरे अंमलबजावणी ही कायदेशीर. त्याचं मूळ कारण की 2012च्या कायद्यात दुरुस्ती करून सगळे सोयरे हे सगळ्या प्रवर्गासाठी सगळे सोयरेची अधिसूचना काढलेली आहे. मागासवर्ग, विशेष मागासवर्ग, इतर मागासवर्ग जे जे त्याच्यामध्ये ओबीसी आरक्षण आहे ते त्यांच्यासाठीच. ही मी नाही काढलेली, तर एका राज्याच्या प्रमुखानं, मुख्यमंत्री फडणवीस शिंदे साहेबांनं ती कायद्याच्या प्रमुख पदावर बसलेली असताना काढलेली, त्यामुळे ती पण कायदेशीरच. ती जर कायदेशीर नसती, जे काल फडणवीस साहेब बोलले त्याच्यावरतीच बोलतो आहे, ती जर कायदेशीर नसती तर तुम्ही त्याच्यावरती हरकती मागितल्या नसत्या, इतका खटाटोप वर्षभर केला नसता. काल 26 जानेवारीला एक वर्ष पूर्ण झालं आहे अधिसूचना काढून, त्यामुळे तीही कायदेशीर आहे, तीही लागू व्हावी, गरिबाचं कल्याण व्हावं.